मागील दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत जिथे काँग्रेसचे सतरा आमदार विजयी झाले होते त्या पाठोपाठ दुसऱ्या नंबरला शिवसेनेचे उमेदवार होते. याचबरोबर शिवसेनेचे जिथे पंधरा आमदार विजयी झाले होते त्या पाठोपाठ दुसऱ्या नंबरला काँग्रेसचे उमेदवार होते. येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत आता या जागांची सीट नक्की कुणाला जाणार यावर सध्या महाविकास आघाडीत वाद सुरू असल्याच्या चर्चा आहे. यापैकी बहुतांश जण सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहेत. ज्या जागांवर शिवसेनेने विजय मिळवला त्या जागांवरील दावा शिवसेना पक्ष सोडणार का हा प्रश्न सध्या पडतोय. असा हा वाद तब्बल बत्तीस जागांसाठी आहे. पाहूयात काय आहे हा वाद. नमस्कार, मी नयन सप्रे आणि आपण पाहताय Sarkarnama. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे दिग्गज नेते बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, यशोमती ठाकूर, वर्षा गायकवाड, के सी पाडवी, झिशान सिद्दीकी, प्रतिभा धानोरकर, संग्राम थोपटे यांनी शिवसेनेच्या उमेदवाराला पराभूत करून विजय मिळवला होता. त्यामुळे या जागांसाठी Congress आणि ठाकरेंची शिवसेना यांच्यात मोठी कसरत होण्याची शक्यता आहे. शिवसेनेकडून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री दादा भुसे, रवींद्र वायकर, प्रताप सरनाईक, भरत गोगावले, राजन साळवी यांनी काँग्रेसच्या उमेदवारांना पराभूत करून विजय मिळवला होता. ज्या जागांवर शिवसेनेने विजय मिळवला त्या जागांवरील दावा शिवसेना पक्ष सोडणार का यावर सध्या वाद सुरू आहे. उदाहरण म्हणून आपण तीन मतदारसंघ पाहूयात. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा मतदारसंघात दोन हजार एकोणीस साली काँग्रेसचे के सी पाडवी विजयी झाले होते. त्यांना ब्याऐंशी हजार सातशे सत्तर मतं मिळाली होती. यावेळी शिवसेनेकडून आमशा पाडवी यांना ऐंशी हजार सहाशे चौऱ्याहत्तर एवढी मतं मिळाली होती. यामध्ये मतांचा फरक दोन हजार शहाण्णव एवढा होता. मुंबईतील वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे झिशान सिद्दीकी विजयी झाले होते. त्यांना अडतीस हजार तीनशे सदतीस मतं मिळाली होती. यावेळी शिवसेनेकडून विश्वनाथ महाडेश्वर यांना बत्तीस हजार पाचशे सत्तेचाळीस एवढी मतं मिळाली होती. यामध्ये मतांचा फरक पाच हजार सातशे नव्वद एवढा होता. याचबरोबर मुंबईत चांदिवली विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे दिलीप लांडे हे विजयी झाले होते. त्यांना पंच्याऐंशी हजार आठशे एकोणऐंशी मतं मिळाली होती. यावेळी काँग्रेसकडून नसीम खान यांना पंच्याऐंशी हजार चारशे सत्तर एवढी मतं मिळाली होती. यामध्ये मतांचा फरक चारशे एकोणीस एवढा होता. अशा प्रकारे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत कट टू कट झालेल्या लढतींमुळे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत Congress आणि शिवसेना पक्षात वाद पाहायला मिळतोय. मुळात ज्यांनी आयुष्यभर एकमेकांना पाण्यात पाहिलं त्या Congress, राष्ट्रवादी आणि शिवसेनेने एकत्र येत राज्यात सरकार स्थापन केलं. आता विधानसभा निवडणुकीला एकत्र समोरे जाताना जागा वाटपाचं आव्हान या पक्षांसमोर आहे. आता शिवसेना आपल्या जागा सोडणार का आणि सोडला तर या बदल्यात शिवसेना पुढे काय मागणार यावर पुढची बेरीज वजाबाकी अवलंबून आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांना विचारलं असता आमच्याकडे सर्व काही अलबेल आहे अशा त्यांच्या प्रतिक्रिया येत असतात. पण ही गणितं पाहिली तर Congress आणि शिवसेनेला एकमेकांसोबत ऍडजस्ट करायला कठीण जातंय हे पाहायला मिळतंय. आम्ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका Sarkarnama.